नमस्कार मित्रांनो, sindhudurg मध्ये सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहोत आमच्या आंब्याच्या रायामध्ये जेवायला. चला तर जाऊया आम्ही जेवायला. मी आणि माझे मिसेस तसे आमचे गुरुबंधू गेलेले आहेत. चला तिथे जाऊन पाहूया कसं आहे ते व्हिडिओ. आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आम्ही आमचा प्रवास चालू केलेला आहे. हे आमचं गरीबाकांचं घर आणि त्या बाजूला सर्व हे माळ. आता आम्ही चाललो मंचात गावात. हाय मंचे गावचा रस्ता. हे पहा सच्चे सतीबंद 4 किलोमीटर. आणि भणभणात असा वारा सुटलेला, वाऱ्याचा आवाज एवढा येतोय की काय बोललेलं ते पण ऐकू जाणार नाही. खूप वारा सुटला आहे. तीन चार साईडला आहे आमची कलब आंब्याची, devagd पुसांबा. गेल्या वर्षी व्हिडिओ टाकली होती, यंदाही टाकतो आहे. गेल्या वर्षीची व्हिडिओ ही पॉप्युलर झाली होती, आता यंदाची पण पाहूया होते का. आणि इथून आमचं यो हनुमान घाट चालू झालेलो. आता आम्ही आलो आमच्या मारुती मंदिराकडे. हे आमचं मारुती मंदिर. जय बजरंग बली की जय. आहे हनुमान घाट. आता आपण थोड्या वेळाने पोचू आंब्याच्या रायमध्ये. तिला aabyachi ray म्हटली जाते. खूप गंडा जंगल असं असतं इथं. तिथे जाऊन आपण पाहूया काय काय आहे ते स्पेशल. चला तर हे आहे मंचे गावाचं निसर्ग. आणि आत्ता तुमका ऐकू घेत असात आरत आरत चालू झालेली आहे. थोडं आम्ही जाऊया तिथे आर्थिक थोडा दाखवले तुमका निसर्ग यो कसं वाटलं तर सांगा कमेंट करून. आवडलं तर लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांका दाखवा. चला तर जाऊया ना, चल. आता आमची आंब्याची राय इलेली आहे, जवळ जवळ इला आम्ही. बघा कसे आहोत कलंबा, कलंबात ना सगळी आंब्याची राय म्हणताय का. बघा कसं गाडी लागली आहोत. आतमध्ये जाऊया, थांबा आम्ही गाडी थांबवत आहोत. अरे झालेली आहे. चालतंय. सुरत तीर्थ पिता बघा स्वतःच्या हाताना बघा, स्वतःच्या हाताने खाता बघा. असं सूरजाक देव कोण नव्हतं म्हणून स्वतः खाताय बघा. आणि सगळे नैवेद्य काढलेले आहेत.
आमचे फेमस युट्यूबर मयूर, काय बोलतो मयूर?
या साईडला बघताय तुम्ही
आमचे फेमस युट्यूबर आहेत मयूर, kokani mayur.
आणि त्याचबरोबर इकडे जेवणाचं सगळं.
हे सर्व जेवण बनवलं सुरुवात केलेले आहे. आमचा मयूर ही करतोय, त्याची एक तुम्हाला लिंक दिली जाईल डिस्क्रिप्शनमध्ये. व्हिडिओ आवडले असेल त्याच्याही व्हिडिओ खूप प्रसिद्ध आहेत, त्यालाही सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही सर्व मंडळी खूप पब्लिक आहे इथे. हिला आंब्याची राय असं म्हटलं जाते. खूप घनदाट असं हे झाडं आहेत, पहा कसे आहेत, सर्व जंगलामध्ये आहे. सर्व देवाचे पाया पडतायत. हे आहेत आमचे दादा गॅरेजचे चिरंजीव. हे बघा कसे करतात बघा.
ए बघ आमच्याकडे आमचं संघ
नैवेद्य वगैरे दाखवायला चालू केलेले आहेत. बघा नैवेद्य काढलेले हे आहेत नैवेद्य. आता नैवेद्याला पाणी सोडण्यात येत आहे.
झाला नैवेद्य नाही आहे काय?
नैवेद्याला पाणी सोडतात, सर्वांचा सत्कार करतात.
जरा सगळ्यांनी पुढे यावा. स्वागतम सुस्वागतम. आजच्या या गांगेश्वराच्या राईमध्ये आपला नैवेद्याचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या गावचे सर, गुरुजी, शिक्षक सातपुते गुरुजी यांची आपल्या गावातून किंवा या शाळेतून जिल्हा बदली झालेली आहे आणि त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. गेल्या वर्षीपासून आपली एक परंपरा चालू झाली म्हणावं लागेल. गेल्या वर्षी आपण आपल्या भारतीय सैन्यातले जवान घाडीगावकर यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला होता. या वर्षी सत्कार मूर्ती आहेत सातपुते गुरुजी, त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. सत्कार उद्या आपण करणार होतो, परंतु त्यांच्याकडे वेळ नसल्या कारणाने आज ते आमच्या आग्रहाखातर सकाळी ते आपल्या गावाला जाणार होते, पण आज आपल्या आग्रहाखातर ते या ठिकाणी थांबलेले आहेत आणि त्यांचा आपण सत्कार करणार आहोत.
तत्पूर्वी आपल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मंडळाचे अध्यक्ष आणि सत्कार मूर्ती सातपुते गुरुजी आणि आपण सर्व, थोडंसं 2 मिनिटं सांगतोय गुरुजींबद्दल. आपल्या गावामध्ये त्यांनी जवळजवळ 18 वर्ष शिक्षण विभागात त्यांनी काम पाहिलंय, शिक्षक म्हणून काम पाहिलंय. शिक्षणाची परंपरा जोपासत असताना त्यांनी जे विद्यार्थी घडवले, लाडके शिक्षक असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आम्ही जरी मंडळाच्या वतीने कुठे एक छोटा जरी निरोप जरी गेला तरी ते त्या सामाजिक कार्यात सातत्याने भाग घेत असत. असे आमचे सर्वांचे हितचिंतक, मार्गदर्शक, सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे असे गुरुजी, त्यांचा आपण आज आपल्या तरुण उत्कर्ष मंडळाच्या वतीने सत्कार करतोय. एकदा सातपुते गुरुजींसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. एक प्रतिनिधी त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत घाडी यांना मी विनंती करतोय की
चिकन समोर.
गुरुजींचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात यावा. टाळ्या वाजत राहू दे. आणि अशा या लाडक्या शिक्षकांसाठी आमच्या बोला, हो बोला बोला, सावकाश सावकाश सावकाश.
छत्रपती महाराज की जय शिवाजी. हे इकडे बघा, इकडे बघा.
दैवत श्री केळंबिका माता, जागृत देवस्थान श्री व्याघ्रेश्वर. आज आपण या उत्सवाच्या निमित्त ज्या श्रद्धास्थानी एकत्रित आलेलो आहोत ते श्री गांगेश्वर या सर्वांना सर्वप्रथम मी वंदन करतो.
खरं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अविस्मरणीय दिवस असतो आणि अशा वेळेला सुख आणि दुःख दोघांचा संगम झालेला असतो. सुख याच्यासाठीच असतं की आपण केलेल्या कामाची पावती ह्या तुमच्यासारख्या लोकांनी जो सत्कार केला त्या सत्कारामध्ये असतो, आणि दुःख याच्यासाठी असतं की आपली जीवाभावाची माणसं आपण या ठिकाणी मागं सोडून जात असतो. असा सुख दुःखाचा संगम ह्या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हटलं तर माझं आज वय 40 वर्ष आहे, परंतु या 40 वर्षामधली मी सगळ्यात जास्त कालावधी ज्या ठिकाणी व्यतीत केला असेल तर ते हे पवित्र स्थान म्हणजे मंच आहे. 18 वर्ष या ठिकाणी काम करताना जो मला आनंद मिळाला, प्रत्येक वेळा काम पैशासाठीच होत नसतं, परंतु त्यातून आपल्याला जर आनंद मिळत असेल तर ते काम आपण मनोभावे केलं पाहिजे, अशी आमची भूमिका होती. 2006 साली जेव्हा या मंचामध्ये पहिलं पाऊल टाकलं गेलं त्याच वेळेला माझे वडील माझ्यासोबत होते. माझे वडील शिक्षक, आई शिक्षक. आमच्या घरी कोणतीही शेती नाही, एक गुंठा जमीन नाही, अशा परिस्थितीमधून आम्ही आलेलो होतो. आणि वडिलांनी दिलेली शिकवण अशी होती की तू ज्या ठिकाणी जाशील त्या समाजाचा, त्या गावाचा तू झाला पाहिजेस. आपल्या मागे बाकी काय नाही आहे आणि आपलं जे काम आपण ज्याची भाकरी खाणार आहोत त्याची प्रामाणिकपणे चाकरी करणं हे तुझं पहिल्यात महत्वाचं काम आहे. हे शब्द आजही माझ्या कानामध्ये गुंजत आहेत. आणि म्हणून प्रत्येक वेळेला फक्त शाळाच हे न मानता गावामध्ये काही सामाजिक कार्यक्रम असतील, मंदिरांचे वर्धापन दिन असतील, एखाद्याचा आपण शिवजयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली, मला वाटतंय तो आमच्या शाळेचा आणि आपल्या वाडीचा सगळ्यात मोठा असा सुंदर कार्यक्रम. आजही ते फोटो आम्ही जपून ठेवलेले आहेत. आम्ही शाळेच्या वतीनं मुलांचा वेशभूषा करून तिथून जी मिरवणूक आपण आपल्या वाडीपर्यंत काढत होतो ती एक अविस्मरणीय अशी मिरवणूक होती, ती आमच्या आजही त्या ठिकाणी लक्षात आहे. मला माहिती आहे की वेळ झालेला आहे, उपाशी पोटी कोडे ब्रह्मध्यान देणं हे चुकीचं आहे, परंतु तरी पण एक 2 मिनिटं मी तुमची घेतोय, कारण बोलणं हे महत्वाचं आहे. या 18 वर्षामध्ये ज्याच्या बाबतीमध्ये काही अडचणी आल्या, काही चांगल्या गोष्टी करायच्या होत्या, तेव्हा आम्ही हक्कानं सगळ्यात प्रथम कोणत्या गावातल्या वाडीत येत असेल तर ते आम्ही मुरगवाडीमध्ये यायचो. आम्हाला माहिती होतं की ह्या वाडीतली माणसं आम्हाला कधीच नाही म्हणणार नाहीत. जेव्हा मुलांचं गॅदरिंग व्हायचं, आता स्टेज आहे शाळेला, परंतु त्यावेळेला स्टेज नव्हतं.
आता जेवणाला सुरुवात झालेली आहे. सूरज आमचा फक्त खाण्याबद्दल पत्राही वाटायचं काम करतोय. ते सर्व पत्राई वाटत झालेले आहे. तिथे राईस, डाळ, भाजी आहे वाटाण्याची वाढणारे आहेत सर्व. हे jantabhaji म्हणून प्रसिद्ध अशी फणसाची भाजी, jantabhaji, तिखट. अरे ती jantabhaji दाखवत नाही, jantabhaji खूप केलेली आहे. सगळ्यांची लोकप्रिय अशी jantabhaji वाढली जाते.
या आयुष, आमच्या जिलेबीची वाटप दशरथ काका वाटतं जिलेबी स्पेशल. अबे
निवेद आणू निवेद.
त्याचा फोटो काढून घे रे, पुरावा ठेवू गो. हो नव्हतो म्हणा उद्या. आणि तो माका पाठवून ठेवा, कित्या माहिती आहे दिप्यान दाखवतो माका.
तर आपण माहीत आहे अतुलचं चॅनल आता ब्लॉग आपण हा हँडल करतो आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बघा आपल्या गांगोच्या नैवेद्याचा. तर इकडे बघताय महिला वर्ग इकडे बसलेला आहे. तर ह्या टायमिंगला दोन दोन ब्लॉग म्हणजे दोन दोन ब्लॉगरचे ब्लॉग करावं लागतं आपल्याला. हे ये है हमारी jantabhaji, गाव की jantabhaji.
तिकडे वाढलेलीच नाही की.
नाही वाढलेला तिकडे, नाही वाढलेला तिकडे पण नाही वाढलेला. दुसऱ्या ब्लॉगरचं हँडल करतोय. हा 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 तिचा अतुलचा
ह्याचो आधी काढ, ह्याचो आधी काढ. आता सर्वांचं जेवण वाढून झालेलं आहे. थोडी दुसरी पंगत बसली आहे. हे आमचे सूरज काय पुढे फिरत असं सारखे बघा कसे फिरतायत. यांना फिरल्याशिवाय काय कामं नसतात. तेव्हा कसे काय करतात. ये ये कोण का का से आते है, बघा कसं काय करतात, बघा कसे भांडतात बघा. तो म्हणता मी वाढलोय तू वाढलंय म्हणता, बघ सारखं वाढलंय म्हणता, काय बघा काय समजत नाही हा. बघा कसे होत असे असता गावाकडली मजा. याला सगळे जेवण झालेले आहेत.
ह्याची काय बघ गावाला घे मला काय मध्ये दिलं काय घेऊन
चला तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.